व्यासपीठावरील शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे आणि काय अब की बार चंद्रहार, त्यांच्याकडे उद्धवजी त्यांच्याकडे काय डबल इंजिन, ट्रिपल इंजिन, आमच्याकडे डबल महाराष्ट्र केसरी आहे. त्याच्यामुळे डबल इंजिन, ट्रिपल इंजिन आता सांगलीमध्ये फेल. आपण सर्व ज्या विराट संख्येने इथे जमलेला आहात, मला क्षणभर वाटलं की इथे कुस्तीची दंगलच सुरू आहे, कारण सांगली कोल्हापूरला एवढी गर्दी कुस्तीलाच होते. पण माननीय उद्धवजी आले आणि ते खास पेलवान चंद्रहारसाठी आले. लोकांच्या मनात संभ्रम निर्माण केला जातोय. संभ्रम काय आहे? इथे कोण लढणार? या मैदानात चंद्रहारच लढणार, चंद्रहारच जिंकणार. आणि हा महाराष्ट्र डबल केसरी त्याची विजयाची गदा घेऊन, एका हातात मशाल घेऊन दिल्लीच्या संसदेत गेल्याशिवाय राहणार नाही, ही गॅरंटी ही सभा देते आहे. इकडे एकच गॅरंटी चालणार, शिवसेनेची गॅरंटी. खरं म्हणजे आजच्या सभेला उद्धवजी आपल्याला माहिती आहे, आजची सभा होणार नाही होणार, होणार नाही होणार, पण सभा झाली आहे. आणि सभेला काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस सगळ्यांनी मनापासून शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि पुढल्या सभेला सगळे व्यासपीठावरती सर्व नेते उपस्थित राहतील. आज सांगलीमध्ये प्रवेश केल्याबरोबर आम्ही सर्वप्रथम या सांगलीचं नव्हे तर महाराष्ट्राचं भूषण स्वर्गीय वसंतदादा पाटील यांच्या स्मारकाला भेट दिली. वसंतदादांचे आशीर्वाद घेतले. स्मारकावर विशाल पाटलांच्या मातोश्री शैलाभाभी उपस्थित होत्या, त्यांनी शुभेच्छा दिल्या. पतंगराव कदमांच्या कुटुंबानं शुभेच्छा दिल्या.
आणि इथे आल्यावरती पाहिलं मिरजेमध्ये इकडल्या जनतेनंही चंद्रहारला आशीर्वाद आणि शुभेच्छा दिलेल्या आहेत. सांगली जिल्ह्याचे तारणहार कोण? चंद्रहार. मग काकाचं काय करणार? हिंदीमध्ये एक म्हण आहे, हिंदीमध्ये एक म्हण आहे, मौका पडे बाका तो गधे को भी काका कहना पडता है. आता ते चालणार नाही. तासगावला पाठवताय, कशाला? कुठेही पाठवा, पण चंद्रहार मात्र दिल्लीत जाईल याच्याविषयी माझ्या मनात शंका नाही. या महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये सध्या एकच आवाज घुमतो आणि एकच आवाज ऐकला जातोय, तो म्हणजे शिवसेनेचा आणि माननीय उद्धव ठाकरे साहेबांचा. या देशात आज नरेंद्र मोदीला कोणाची भीती वाटत असेल तर ती फक्त माननीय उद्धव ठाकरे साहेबांची. या महाराष्ट्रात यापुढे एकच गॅरंटी चालणार, ती म्हणजे उद्धव ठाकरे साहेबांची. काय एक एक रोज रोज नवीन नवीन गॅरंटी देत सुटलेले आहेत. काय <laughs> उद्धवजी ऐकलं का? कोणाविषयी आपल्याला वाईट बोलायचं नाही, कोणाविषयी वाईट विचार करायचा नाही, पण सत्ता येईल तेव्हा त्यांना सोडायचं पण नाही. आज चंद्रहार आपल्यासाठी एक शुभशकून आहे. समोर आमचे तेजस ठाकरे आपली सभा ऐकायला आलेले आहेत आणि तेजस ठाकरे फार कमी वेळा सभा ऐकायला जातात. आज म्हटले, आज चंद्रहार यांची सभा पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी मला इथे यायचं आहे आणि ते समोर बसून आपली सभा ऐकतायत आणि अनुभव घेतायत. या व्यासपीठावरती आपण मगाशी सांगितलं की 25 महाराष्ट्र केसरी आणि 10च्या वर हिंद केसरी या व्यासपीठावरती उपस्थित आहेत. कोणत्याही व्यासपीठावरती इतक्या मोठ्या संख्येनं खेळाडू उपस्थित राहिलं जर मी पाहिलं नाही, ते सुद्धा एका उमेदवारासाठी. शिवसेना ही दिलेला शब्द पाळणारी संघटना आहे. अमित शहानी बाळासाहेब ठाकरे यांच्या खोलीमध्ये मातोश्रीवर एका पवित्र मंदिरामध्ये माननीय उद्धव साहेबांना दिलेला शब्द पाळला नाही आणि त्यानंतर या महाराष्ट्रामध्ये जे महाभारत घडलं त्या महाभारताच्या आपण सगळे साक्षीदार आहात. तुम्ही जर शब्द पाळला नसाल, तुम्ही दिलेला शब्द राखणार नसाल तर या महाराष्ट्राचा इतिहास बदलण्याची आणि घडवण्याची ताकद माननीय उद्धव ठाकरे आणि शिवसेनेमध्ये आहे, हे माननीय उद्धवजींनी दाखवून दिलं. हा कुटुंब संवाद मेळावा आहे, जनसंवाद मेळावा आहे. आतापर्यंत गेल्या 2 महिन्यात माननीय उद्धवजींनी 100च्या वर सभा महाराष्ट्रामध्ये घेतल्या. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये लोकांनी त्यांचं प्रचंड स्वागत केलं. मग विदर्भ असेल, मराठवाडा असेल, कोकण असेल, कोल्हापूर असेल आणि आज सांगलीमध्ये पोचलेलं आहे. आणि याचा प्रचंड धसका आपल्या विरोधकांनी घेतलेला आहे. शिवसेनेचा एवढा धसका घेतला की महाराष्ट्राचं रक्षण करणारी शिवसेना मराठी माणसाच्या स्वाभिमानासाठी माननीय बाळासाहेब ठाकरेंनी निर्माण केलेली ही शिवसेना या गुजरातच्या 2 नेत्यांनी तोडली, फोडली आणि महाराष्ट्र तोडण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे. आणि आज मी इतकंच सांगेन, ही सांगलीची भूमी उद्धव साहेब महाराष्ट्राच्या प्रत्येक लढ्यामध्ये, संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यापासून <clears throat> ते मुंबईच्या निर्मितीच्या लढ्यापासून ह्या सांगलीतला कार्यकर्ता जो मुंबईतला आहे, अगदी वसंतदादा पाटलांपासून ते ठामपणे शिवसेनेच्या मागे उभे राहिलेले आहेत. आणि म्हणून उद्धवजींनी निर्णय घेतला, या वेळेला आपल्याला सांगलीची निवडणूक लढायची आहे आणि सांगलीची निवडणूक जिंकायची आहे. काय आहे ही सांगली क्रांतिकारकांची भूमी आहे. स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये वसंतदादा पाटलांसारखे क्रांतिकारक स्वातंत्र्य सैनिक या भूमीत निर्माण झाले. त्यांनी ब्रिटिशांशी संघर्ष केला, त्यांनी ब्रिटिशांच्या गोळ्या आपल्या छातीवर झेलल्या. तोच हा सांगलीचा जिल्हा आज ठामपणे शिवसेनेच्या मागे उभा राहतोय. तो दुसऱ्या स्वातंत्र्याच्या लढ्यासाठी, जे आपलं स्वातंत्र्य, जे आपली लोकशाही नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी संकटामध्ये आणलेली आहे.